अंगणी माझ्या अंगणी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा या संताचा संसार ग, बघा बघा या संताचा संसार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवी गार ग, अंगणी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा या संताचा संसार ग, बघा बघा या संताचा संसार ग. या तुळशीला घालूया पाणी, पाणी घालून गेली यजनी. या तुळशीला घालूया पाणी, पाणी घालून गेली यजनी. अंगणी माझ्या अंगणी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा या संताचा संसार ग, बघा बघा या संताचा संसार ग. या तुळशीला लावूया कुंकू, कुंकू लावून गेली सखू. या तुळशीला लावूया कुंकू, कुंकू लावून गेली सखू. अंगणी माझ्या अंगणी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा या संताचा संसार ग, बघा बघा या संताचा संसार ग. या तुळशीला लावू गंध, गंध लावून गेले मुकुंद. या तुळशीला लावू गंध, गंध लावून गेले मुकुंद. अंगणी माझ्या अंगणी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा या संताचा संसार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. या तुळशीला लावू बुक्का, बुक्का लावून गेले तुका. या तुळशीला लावू बुक्का, बुक्का लावून गेले तुका. अंगणी माझ्या अंगणी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा या संताचा संसार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा या संताचा संसार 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 ग. पंढरीनाथ भगवान की जय.